काय गोष्टीला तुझ्या मम्मीला सांगून दे. मग तुला अधिकार नाही बोलायचा. तुझ्या मायाने फोन केला. तुझ्या मायाने आता फोन केला. तुझ्या मायाने. ए, बायकोला बोलू नको. तुझ्या घरी सांगायचं आहे. हवा नाही, नाही, माझ्या शिव्या झाल्या एकदम. येतो काय शिवील माझ्या तोंडामध्ये. तुझ्या आईला सांगून दे. तुझ्या आईला सांगून दे. माझ्या आईला तर आणलं नाही तर नुसतं करून घेऊन तुझ्या आईचा. माझ्या मम्मीला बोलू नका आता. हवा, सांगायचं खेळते तुझी आई. काढू थोडं शिवी मग. हवा, आधी सोडून काय म्हणते म्हणून काढा.
नाशिकच्या श्रमिकनगर परिसरामध्ये राहणाऱ्या आशा जाधव आणि त्याच परिसरात राहणारा राहुल सोनवणे यांच्यात किरकोळ वाद झाला. वादाचं रूपांतर शिवीगाळ झाल्यानंतर राहुल सोनवणे यांनी आशा जाधव यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान आशा जाधव यांनी तात्काळ सातपूर पोलीस ठाण्यात राहुल सोनवणे याच्या विरोधात तक्रार दाखल केली असून दरम्यान सर्व भांडणाचं CCTV footage समोर आलं आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.